शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचाच चौसष्टवा वाढदिवस आहे. दोन हजार तीन साली शिवसेना पक्षाचे कार्य अध्यक्ष झाल्यापासून उद्धव ठाकरे यांची राजकीय कारकीर्द ही संघर्षाची राहिली आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर शिवसेना पक्षाला सत्ताधारी पक्ष बनवण्यात त्यांनी यश तर मिळवलंच, पण त्यांच्याच कारकिर्दीत शिवसेना पक्ष दुभंगला आणि पक्षाच्या अस्तित्वासाठी त्यांना आता संघर्षही करावा लागतोय. उद्धव ठाकरे आज चौसष्ट वर्षाचे झालेत. यापैकी मागची वीस वर्ष ही त्यांची राजकीय कारकिर्दीत राहिली आहे. तर उबाठा शिवसेनेतर्फे मनोर नेटाळी या रस्त्यावर झालेले मोठमोठे खड्डे बुंजवण्याचे कामकाज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज करण्यात येत आहेत. ठेकेदाराकडून झालेले निकृष्ट कामकाज यामुळे सातत्याने अपघात, वाहतूक कोंडी या अनेक समस्यांना तोंड द्यावे लागत आहे. या बाबतीत अनेक वेळा तक्रारी केल्यानंतर देखील ठेकेदारावर कारवाई केली जात नाही किंवा रस्ता व्यवस्थित दुरुस्त केला जात नाही, खड्डे बुंजले जात नाहीत. परंतु जनतेच्या हितार्थ लोकांना, प्रवाशांना होणारा त्रास थांबवावा, अपघात कमी व्हावे या हेतूने उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेना जिल्हा सचिव बोईसर विधानसभेचे दिनेश पाटील यांनी त्यांच्या स्वखर्चाने मनोर ते नेटाळी रस्त्यावरील खड्डे बुंजून लोकहितार्थ काम करून वाढदिवस साजरा करण्याचे प्रयोजन स्वागतार्ह आहे.
कोणी म्हटलं की रस्त्यात खड्डे पडल्यात तर आपल्याला हसायला येतं किंवा चीड भरते, कारण हे नेहमीच झालेलं आहे. रस्त्यात खड्डे ही मनोर किंवा पालघरची अवस्था नाहीये, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये खड्डे पडलेले आहेत. कॉन्ट्रॅक्टदार रस्त्याचे कॉन्ट्रॅक्ट घेतात आणि रस्ता बनवतात, पण ते अत्यंत निकृष्ट दर्जाचे काम बनवतात. रस्त्याची अक्षरशः चाळण झालेली आपल्याला आपल्याला बघायला मिळते. मुंबई अहमदाबाद महामार्ग तर अक्षरशः रस्त्यात खड्डे आहेत की ते समजत नाही. पावसामध्ये खड्ड्यांमध्ये पाणी साचतं. अपघातांची मालिका सुरूच आहे. जे अपघात होतात त्यामध्ये आता यंग पिढी असते, ते अपघातामध्ये त्यांचे मृत्यू होते. अपघातांचे प्रमाण वाढलेले आहे. तर आज उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त नेटाळी मनोर येथील जे शिवसैनिक आहेत, जे कट्टर शिवसैनिक आहेत, त्यांनी आज रस्ता खड्डे बुजवण्याचे काम घेतलेले आहे. तर आपल्यासोबत पालघर जिल्हा प्रमुख आहेत राजेंद्र पाटील, त्यांना विचारूया का जे खड्डे बुजवण्याचं काम घेतलेलं आहे तुम्ही त्या का म्हणून काम घेतलेलं आहे, का म्हणून?
पी डब्ल्यू डीला वारंवार मागणी करूनसुद्धा हे खड्डे बुजले जात नाहीत आणि इथे जी ॲक्सिडेंट होतात त्याच्यामुळे इथल्या स्थानिक तरुण त्याच्यात जायबंद होतात किंवा मृत्युमुखी पडतात. आणि हा सगळा हे बघितल्यानंतर इथल्या स्थानिक जे आमचे शिवसेनेचे सचिव दिनेश पाटील आणि आमचे ज्येष्ठ शिवसैनिक राजूभाऊ तसेच प्रमोद पाटील आणि मनोरच्या या सगळ्या शिवसैनिकांनी, परिसरातील शिवसैनिकांनी ठरवलं की उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला काय करता येईल, तर एक पी डब्ल्यू डीचा निषेध म्हणून आणि साहेबांचा वाढदिवस आहे म्हणून एक चांगलं काम करावं आणि लोकांना एक जाण्या येण्यासाठी चांगला रस्ता उपलब्ध व्हावा, जे खड्डे बुजता येतील ते बुजवावेत आणि या उद्देशाने आम्ही आज हे काम सुरू केलेलं आहे. आणि हे मनोरमध्ये जे खड्डे पडले आहेत ते आम्ही शिवसेनेच्या वतीने आज भरत आहोत.
तर शिवसेनेच्या वतीने खरंच नेहमीच सामाजिक उपक्रम हाती घेतलेले असतात, नेहमीच जे समाजाच्या हितासाठी आहेत ते काम ते करत असतात. तर आपल्यासोबत दिनेश पाटील आहेत, त्यांना विचारूया की तुम्ही जे उपक्रम हाती घेतलेले आहे तुमच्या थ्रू, तर हे तुमच्या स्वखर्चाने का कशा प्रकारे तुम्ही खर्च करत आहेत?
आज सत्तावीस जुलै जुलै हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचे सुपुत्र तसेच शिवसेना पक्षप्रमुख माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त आम्ही कुठलीही बॅनरबाजी न करताना जे मनोरकडे जाणारे रस्ता आहे, पालघरवरून मनोरकडे जाणारा रस्ता आहे, त्या रस्त्यात बरेचसे खड्डे पडलेत. ते खड्डे आम्ही बॅनरबाजी न करताना ते बुंजवण्याचं काम आज चालू केलेलं आहे. ते आम्ही सर्व शिवसैनिकांनी स्वतःच्या खर्चातून काम चालू केलेलं आहे आणि ते पूर्ण आजच्या दिवसात करणार.
जे रस्त्यांमध्ये खड्डे पडतात हे नेहमीच झालेलं आहे, पण जेव्हा रस्ता बनवायला सुरुवात केलेली जाते, जेव्हा कॉन्ट्रॅक्टर रस्ते बनवायला सुरुवात करतात, तेव्हा खरंच तेथील ग्रामस्थ, लोकप्रतिनिधी, पुढारी लोकांनी येऊन तिथे पाहणी करावी का कॉन्ट्रॅक्टर कशा प्र प्रकारे रस्ता बनवतो. जर त्यांनी हे पाहणी नीट केली तर येणाऱ्या खरंच काळामध्ये रस्ते खड्डेमुक्त होतील, हेच सांगावेसे वाटते. News Police Reporter अपू बुकलेसह श्वेता रस, मनोर.
रस्त्यांवरील खड्डे हा समाज माध्यमांवरील विनोदाचा विषय झाला आहे. खड्ड्यात रस्ता शोधायचा की रस्त्यात खड्डे असा प्रश्न वर्षानुवर्षे वाहन चालकांना पडत आला आहे. रस्ते अपघातामधील मृत्यूंची संख्याही दिवसेंदिवस वाढत आहे. रस्ते अपघातामधील बळींमध्ये तरुणांची संख्या जास्त आहे. तरुण पिढीचा रस्ते अपघातात बळी जाणे हे देशाचे नुकसानच आहे.